सर्वप्रथम दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. ही जिलेबी बघा किती मस्त झाली आहे ना, वरतून कुरकुरीत, आतून रसरशीत आणि ही इन्स्टंट आहे. अगदी एका तासात होणारी रेसिपी. पारंपरिक पद्धतीने पण करतात जिलेबी खमीर लावून, पण त्याला वेळ खूप लागतो. पण इन्स्टंट जिलेबी अगदी नवशिकेही पहिल्या प्रयत्नात बनतील अशी ही अचूक प्रमाणबद्ध रेसिपी आहे. तर चला पाहूया रेसिपी. चला आपण साहित्य पाहूया. हे बेसन, कॉर्नफ्लॉवर, मैदा, फूड कलर, बेकिंग पावडर, पाणी आणि दही. सर्वप्रथम बाउलमध्ये मैदा घेऊया. हा शंभर ग्राम मैदा आहे. हा कॉर्नफ्लॉवर आहे, हा कॉर्नफ्लॉवर चाळीस ग्रॅम आहे. हे बेसन, हे आपण दही घेतले आहे. आता सर्व साहित्य आपण मिक्स करून घ्यायचं. आपण हे पाणी घेतलेलं आहे ते थोडं थोडं टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मध्ये पुन्हा येलो कलर फूड कलर तो टाकून घ्यायचा आहे. आपल्या जिलेबीच्या पिठाचं टेक्स्चर हे असं आलं पाहिजे, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. हे पीठ आपण आता दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. पाक बनवायला सुरुवात करूया. पाकाचं साहित्य पाहूया. हे साखर, जेवढी साखर असेल त्याच्या अर्धी वाटी पाणी, हे गुलाबजल, वेलची, केशर आणि लिंबू रस. आता आपण पाक बनवायला सुरुवात करूया. ही साखर घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलं, हे आपण वेलची टाकायची आहे. हे पाकाला कलर कलर येण्यासाठी आपण हे दोन तीन धागे केशरचे टाकून घ्यायचे आहेत. हे सर्व साहित्य आता मिक्स करायचं आणि आपण आता हे गॅसवर ठेवून घेणार आहोत. हे आपण मिक्स करून घेऊया. आता दहा मिनटं झालेली आहेत. हे जिलेबीच्या पिठामध्ये आता आपण बेकिंग सोडा टाकून घेणार आहोत. सोडा टाकून चांगलं हलवून घ्यायचं.
तुम्ही सोडा नाही वापरला, इनो वापरला तरी चालेल. साखर विरघळलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये लिंबू रस टाकून घेऊया. लिंबू रस टाकला की साखर परत थंड झाली की तिचे खडे होत नाहीत. आणि त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबजल टाकून घ्यायचं. गुलाबजलनी चव खूप छान येते. हे आता आपला पाक तयार झालेला आहे, तो मी एका बाजूला ठेवून घेते. हा आपण ग्लास घेतलेला आहे, काचेचा ग्लास घ्या, स्टीलचा ग्लास घ्या. त्याच्यामध्ये असं पायपिंग बॅग ठेवायची. सा दुधाची साधी पिशवी असेल तरीही चालेल किंवा बॉटल घेतली तरी चालेल, जे असेल ते आपल्याकडं. त्याच्यामध्ये असं पीठ भरून घ्यायचं. हे आता आपण गॅसवर तेल ठेवले गरम करायला. जिलेबी जिलेबी तळण्यासाठी नेहमी पॅनच वापरायचा, कढई वापरायची नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये जिलेबी व्यवस्थित आपल्याला काढता येते. हे आता आपण पिशवी बंद करून घेऊया. तसं खालून थोडं कट मारून घ्यायचं, म्हणजे आपल्याला जिलेबी पाडता येते. आता परत आपण एकदा पलटी करून घेऊया. पाचच मिनिटात तळून होतात जिलेबी. हे आता आपण काढून घेऊया. आपली जिलेबी तयार झालेली आहे. कुरकुरीत कलर पण बघा किती सुंदर आलेला, अशी कुरकुरीत झालेली आहे. ती आपण आता पाकात टाकून घेऊया. हे आता मी जिलेबी आपण पाकातून काढून घ्यायची. जिलेबी पाकामध्ये अगदी पाचच मिनिटं ठेवायची. जास्त वेळ ठेवली तर जिलेबी रस जास्त होतो आणि नरम पडते. तशी रसरशीत जिलेबी किती छान झाली ती पहा. मी आता ही काढून घेते प्लेटमध्ये.
याच्यावर आपण थोडंसं ड्रायफ्रूट टाकून घेऊया. एक केशरचा काड्या टाकून घेऊया आपण. यात आपली जिलेबी तयार झालेली आहे. रसरशीत, कुरकुरीत, खुसखुशीत जिलेबी आपली दसऱ्यासाठी खास आपण बनवलेली आहे. आपण ह्यामध्ये असे काही पदार्थ वापरले आहेत की जिलेबी शंभर टक्के रसरशीत कुरकुरीत होणारच. दसरा म्हटले की गुजराती लोक म्हणजे आमच्याकडे जिलेबी, फाफडा, त्याबरोबर पपईचा सांबारा आणि तळलेली मिरची, बघा किती तोंडाला पाणी सुटले ना. तर मग घरच्या घरी बनवलेली ही जिलेबी चव तर अप्रतिमच, पण अशी घरच्या घरी बनवलेली पदार्थ असले की लहान मुलं मोठे अगदी आवडीने खातात. तासाभरात होणारी घरच्या घरी जिलेबीची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.